मंठा तालुक्यातील कोकरसा येथे अवैधरित्या मुरुम उत्खनन करणारे जेसीबीसह दोन ट्रॅक्टर आणि एक कोकरसा ते बेलोरा रोडवर चौफुली दरम्यान अवैध वाळू वाहतूक करणारे एक टिप्परवर जिल्हास्तरीय पथकाने तारीख दहा रोजी साडेसात वाजता पकडले. सदरील चारही वाहने शासकीय गोदामात लावण्यात आले आहे. शासनाचा महसूल बुडत असल्यामुळे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. अशा प्रवृत्तींना आळा बसवण्यासाठी, विघातक कृत्यांना आळा घालण्याकरिता जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ व अप्पर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार यांच्या मार्गदर्शनात जिल्हाभरात भरारी पथके स्थापन करण्यात आली आहे. मंठा तालुक्यात जिल्हास्तरीय भरारी पथकातील सदस्य गस्तीवर असताना मंठा तालुक्यातील कोकरसा शिवारातील गट क्रमांक बत्तीस मध्ये जेसीबीच्या सहाय्याने मुरुमाचे अवैध उत्खनन करून वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर पथकातील सदस्यांना दिसून आले. यावेळी एका जेसीबीसह अंदाजे एक ब्रास दोन ट्रॅक्टरवर कारवाई केली. या कारवाई दरम्यान कोकरसा ते बेलोरा चौफुली येथे वाळूची वाहतूक करणारे एक टिप्पर ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई जिल्हास्तरीय पथक प्रमुख लक्ष्मीकांत खळीकर, सहाय्यक महसूल अधिकारी व्यंकटेश दंडेवाड, सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश खनपटे, महसूल सहाय्यक गणेश काळे, प्रमोद जैद, मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे, एस जे तमशेटे, नितीन चिंचोले यांनी केली. गाव माझा न्यूजकरिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.